महाराष्ट्र-गुजरात राज्याला जोडणारा फरशी पुलावर कमरे एवढे पाणी, धोकादायक पद्धतीने मार्गस्थ. Navapur तालुक्यातील वागदे गावालगत गुजरात maharashtra जोडणाऱ्या रस्त्यावर फरशी पुलावरून पाणी वाहत असल्याने ग्रामस्थांचा संपर्क तुटला आहे. यामुळे शेतकऱ्यांना शेती कामं करणे कठीण झाले आहेत. तसेच या फरशी पुलापलीकडे स्मशानभूमी असल्याने अंत्यविधीसाठी पावसाळ्यात यातना सहन कराव्या लागतात. यामुळे ग्रामस्थ व शेतकऱ्यांचा संताप अनावर झालाय. हा रस्ता वागदे आणि गुजरात राज्यात सायला या गावाला जोडणारा मुख्य रस्ता आहे. या रस्त्याच्या डांबरीकरण नवीन काम काही महिन्यांपूर्वीच करण्यात आले आहे. परंतु या रस्त्यावर असलेली जीर्ण फरशी पूल शासनाच्या अधिकाऱ्यांना दिसली नाही का? आदिवासींच्या नावाने कोट्यवधीचा निधी कुठे खर्च केला जात आहे? खरंच आदिवासींचा विकास हा आदिवासी जिल्ह्यात केला जात आहे का? असा देखील गंभीर प्रश्न या ठिकाणी उपस्थित करण्यात आलाय. Navapur तालुक्यात खास करून खांडबारा परिसरात रस्त्यांची व नदी नाल्यांची फरशांची अत्यंत दयनीय अवस्था झाली आहे.
वागदे गावा रहिवासी आहे. वागदे ते सायला रुमकी तलाव जाणार रस्तो आहे. या रस्ता वे वागदे नाला खूप मोठो नालो आहे. अखा टोकामने पाणी ही आवे है, या नालावने जावे है. तर ई फरशी बांधली आहे पण खूप जुनाट फरशी आहे. बेन जागे पाईप फुटी गई है, पाच सहा वर्ष वे है पण ते भी है केडे प्रशासन या लक्ष नाही देतो. इंजिनियर बेंचर वारी फिरी गई है का मोदी भी फिरी गई है पण एक बार भी यावे लक्ष ना म्हणजे बांधे ना हाजी लोक बांधे ना तब वेन जाता ते काय कहता सरकार काय के है एगो स्थानिक नेतो ही नेते मंडळी केटो ना काय कहतो. आमा गाव में एक दांजी उखाराम नाईक ते मयत भी गेला तर त्याला त्या अंत्ययात्रा काटा खातर बेन दिला की गेला तावनुक ही त्या अंत्ययात्रा जान ना मिली. होता ही बिकट परिस्थिती भी आहे. पावसाळा खूप म्हणजे खूप त्रास आहे. तर प्रशासनाने या लक्ष केंद्रित केला होते आणि या ब्रिज मंजूर केला होते, विनंती आहे.
नमस्कार. वागदे ते सायला हा गुजरात गुजरातपासून तर खांडबारा जाणारा रस्ता मुख्य रस्ता आहे. इथं दुसरा कुठला रस्ता नाही, हा एक रस्ता आहे की गुजरातला जाऊ शकता. आणि जे आमचे वागदेचे गावकरी आहे ना, बोरचकचे गावकरी, त्यांची शेती पुलाच्या त्या त्या अलीकडे आहे आणि मुख्य मुख्य मार्ग हा आहे. आणि शेती करायला आमच्या आदिवासी लोकांना शेतीशिवाय दुसरा काही पर्याय नाही. तर आमचे आदिवासी लोक हे रोज शेती करायला पूल ओलांडून त्या साईडला जातात. एका टायमाला जर जास्त पाऊस आला तर पुलावरतून भरपूर पाणी पाहता आणि तो पुलावरती पाहू शकता मोठे मोठे खड्डे पडलेले आहे. हे आदिवासी लोक स्वतःचा जीव धोक्यामध्ये घेऊन शेती करायला त्या साईडला जातात. आणि एकीकडे इथे पाहू शकता वागदे गावाची स्मशानभूमी पण आहे इथं. तर स्मशान काय व्यक्ती कोणी मया कोणी जर मयत झालं तर हा याच्याशिवाय दुसरा पर्याय नाही, इथूनच पूल ओलांडूनच मयत व्यक्तीला तिकडे घेऊन जावं पडतं. तर आम्ही मागच्या वर्षी देखील आम्ही सरकारला मागणी केली होती. तर मागणी केली केल्यानंतर त्यांनी रस्ता मंजूर तर करून दिला, पण इथं पुलाची पण गरज आहे. तर संबंधित अधिकारी व प्रशासनाला दिसले नाही काय की म्हणजे तुम्ही रस्ता तर बनवते पण हा पूल दिसला नाही का त्यांना? तुम्ही पुलाची अवस्था पाहू शकता ना, एक एकदम बिकट आहे. तुम्ही माणूस काय जेमसेम मोटरसायकल जाते, असं तुम्ही मोट फोर व्हीलर तर जाऊच शकत नाही, अशी कंडिशन आहे या पुलाची. तर सरकारला आमच्याकडून विनंती आहे की या पूल लवकरात लवकर मंजूर करून द्यावा. आणि जे आमचे आदिवासी लोक शेतापासून शेती करायला त्या साईडला जातात तर पिका पाण्याचे नुकसान नाही होणार पावसामुळे, याची खात्री करून लवकरात लवकर मंजूर करून द्यावा ही नम्र विनंती.
Navapur तालुक्यातील काही दिवसापासून मुसळधार पाऊस सुरू आहे आणि या पावसाच्या परिणामी अनेक नदी नाल्यांना मोठा पूर आलेला आहे. आपण आता आहोत वा- वागदे ते सायला या रस्त्यावर. या रस्त्यावर एक पूल आहे. हा रस्ता गुजरात महाराष्ट्राला जोडणारा रस्ता आहे आणि या रस्त्याचा मोठ्या प्रमाणावर नागरिक हा उपयोग करतात. तसेच शेतकरी बांधवही या रस्त्याचे उपयोग करतात. आणि या रस्त्याच्या वागदा गावालगत एक छोटी फरची आहे. या फरचीला द- दर पावसाळ्यात मोठा पूर येतो आणि गावाचा संपर्क हा तुटतो. अंत्ययात्रा असो, शेती कामासाठी असो, नागरिकांचा संपर्क तुटल्याने त्यांना अत्यंत त्रास होतो. प्रशासनाकडे अनेक वर्षापासून पासून या पु- फरशी पुलाची मागणी केली जात आहे, परंतु याकडे प्रशासनाने लक्ष जाणून बुजून दिलं नसल्याचा आरोप हे शेतकरी बांधवावर ग्रामस्थांकडून केला जात आहे. Sabbir Khatik, Navapur express news, Wagda.
डोळ्यांवर झापडे लावून बसलेले वरिष्ठ अधिकारी कधी पाहणी करतील असा सवाल शेतकरी उपस्थित करत आहेत. संबंधित प्रशासनाला अर्जफाटे देऊन निवेदन देऊन देखील उपाययोजना होत नाही. शेवटी प्रसार माध्यमातून बातम्या प्रसारित झाल्यानंतर प्रशासनाला जाग येते. संबंधित प्रशासनाच्या अक्षम्य दुर्लक्षामुळे वरिष्ठ अधिकाऱ्यांना तोंड द्यावे लागते. आदिवासी जिल्ह्यातील आदिवासींचे हाल कधी थांबणार हा देखील एक महत्त्वाचा प्रश्न आहे. Bureau report, Navapur Express News, Navapur.